तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
सकाळ सकाळ हिनं चालू केलंय मोहरी कापायला. अजून आंघोळी बी झाल्या नाही त्या. ती मोहरी सकाळ सकाळच काढावं लागते, नाही तर उलती मग दाणं पडते. का उलाय लागली का? हा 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 उलली गेला का?
ही अडकलेलं काढताना निघतंय, नाही तर नाही उलट.
सकाळ सकाळच काढायला पाहिजे दादा. हा झाली का सगळी काढली?
झालं, सगळी काढली.
बरं घे काढून. चला आज काहीतरी नवीन काम नवीन काम करू आज काहीतरी. त्यातनं मोहरी पडत नाही का त्या नेटमधनं आतमध्ये नाही का पडत?
खाली नाही पडत त्यातनं.
बघितले का?
ह्याच्यात असं काढताना.
ही ज्वारी काढाय आली आणि गायींना टाकायला झाले. आता ह्याच्यात काय दान ठेवलंच नाही तर पाखराने ते काढून तरी घेतलं पाहिजे की, आहे का नाही?
हम्म.
ही का अशी उलती आहे कुठं कुठं.
नाही उलट सकाळ सकाळ ह्याच्यात अडकलेली ती निघतंय तिथून.
जाऊ दे, काय असेल ते असेल. पण बी चांगलं आहे की हे, आहे का नाही?
मोठं
मोठं आहे. काय बी बारीक असतं, काय मोठं असतं.
बारकीची पटकन फोडणी बसते, ह्याची तेल लय तापावं लागतं ह्याला.
तर भर दुपार झाली आता, ऊन जरा वाढलेलं आहे. गायींना सावलीला बांधलं पाणी पाजून. आणि ही पालकाची भाजी आत्ता एवढ्यातच चुलीवरनं खाली घेतलेली आहे. चुली म्हणजे आपली गॅसची चूल. आता ज्वारीची भाकरी, कांदा, काकडी हे चिरून मस्तपैकी आपल्याला तोंडी लावायला घ्यायचंय. भाकरी सगळ्यांनी जेवायला आहे मित्रांनो. ही भाजी कसली आहे?
बेसन
बेसन.
सापडलं का नाही अजून?
नाही.
काय काय चालू आहे बघायचं?
शोध चालू आहे, शोध. पुढं पुढचं ऍडमिशन कुठे घ्यायचं, काय
कशाचा
ते तिचं माझं नाही, तुझं तिचं तुझं तुझं
करायचं.
टेन्शनमध्ये फिरती काय ती?
हा,
टेन्शन मध्ये फिरते पाहिजे.
कुठं जायचं, काय करायचं,
कुठे घ्यावं, कुठं पुढचं शिक्षण.
पुढचं शिक्षण? हा ते बी आहे, कुठंतरी करावंच लागणार आहे, जावंच लागणार आहे. आपल्या बुद्धिमत्तेचा प्रश्न असतो. कुठं जरी गेलं तरी आपण अभ्यास कसा करतोय.
ती तर आहेच की, पण शिकवण्याला पण.
हा शिक्षण जिथं चांगलं आहे तिथं जावं लागणार आहे. ही काय शोधकार्य ही करतोय काय?
हम्म.
हा मग
बर
होय.
झाला गहू नीट?
झाला की अहो कालच्या धरणं करते.
ती मोहरी आणलेली तशीच आहे, तिला काहीतरी बघावं लागेल.
तशीच आहे अहो, मला वाटतं ते वरचा गहू आता तसाच टाकावा, राहू द्या निवडा बिवडायचा.
नीट नाही करायचं, नीट नाही करायचं.
काढ काढ. हा नाही आलं ही शिमग्याचं शिपणं म्हणजे.
वारं सुट वारं सुटलंय लागा, आहे का नाही?
हा आबाळ बी जरा वेगळं दिसायला लागलंय.
बर,
शिमग्याचं शिपणं आल्यावर कसं होईल मग अवघड.
येतं का ते
येतं की सडा का
शिपणं? म्हणजे सडा का पाऊस येतो थोडा. ए त्यात एक कळशी बरोबर ते पाणी पाणी कमी झालंय त्यातलं. ए सुचिता, एक कळशी पाणी वत त्यात, ते कमळाच्या ह्याच्यात का.
टेन्शन मध्ये आहे आधी. तिला बापू मार्गदर्शन व्यवस्थित करणार.
ओय लगा, माझं काय नाही आहे त्यात. मी पहिलं सांग.
आणि मार्गदर्शनचं काय तेव्हा तुझ्या मैत्रिणी कुठं जाणार आहे ते बघ की विचारून, तिकडं जा म्हणजे आपलं ओळख असते जरा, थोडंसं बरं असतं, कुठं चांगलं शिकवतात काय.
एक एखाद दोघे आहे ना
हां असं आहे. गट्टू झोपलाय निवांत. गट्टू डॉन मागा येऊन देत नव्हता त्याला वर, आला बिचारा.
त्याची भाकर होती ना इथं, खात नाही करत नाही मग राखान बसते त्याला.
हम्म. आकाश रिकामा रिकामा आहे, पौर्णिमा जवळ आली आता, चंद्र दिसायला लागला. आणि हिने इथं गाजर आणले ते संपलीच ना.
शेवटची गाजरं संपली, हुडकून हुडकून आणले.
आणि मी पण खातोय गाजर एक. गाजरं डोळ्यासाठी लय चांगले असतात बरं का. डोळ्याचा चष्मा सुद्धा कमी करणार एवढी ताकद आहे गाजरामध्ये. रात आंधळेपणा सुद्धा कमी करतं, दृष्टी वाढवतं.
बाई एवढी गाजर धुवून ठेव.
थोडं थोडं रोज खायचं गाजराचं. गाजराला खिसा मस्तपैकी, त्याला आता उन्हाळा दिवस आहे, वाळवा आणि त्याचं चूर्ण करा चांगलं. त्यात खडीसाखर टाका तुमच्या हिशोबाने, बदामाचं चूर्ण, बदाम बारीक करून टाकायचं असलं तर ते टाका आणि त्याचं चूर्ण अर्धा अर्धा चमचा सकाळ संध्याकाळी घ्या, तुमच्या डोळ्यासाठी लय चांगलं आहे. तर मंडळी आज आपण बनवणार आहे फळं, चकल्या म्हणतात आमच्या इथे, चकोल्या. हे आदनमधनं आमचं जेवण असतं आणि हे आदनमधनं आवड हा आवडतं मेनू आहे, एकदम मस्त वाटतं.
आवडता मेनू घरात सगळ्यांनाच आवडतो, कुणी म्हणत नाही की मला नाही आवडत मला नाही आवडत.
मला बी आवडतं, मस्त वाटतं खायला. आणि ती एकदम भारी बनवते, म्हणजे चांगलं बनवते, चवदार मस्त वाटतं खायला. कसं आहे बरं का, माणसाच्या हाताला ना गुण गुण पाहिजे, गुण. तुम्ही जर हाताने एखाद्याला जर का माती जरी दिली तरी त्याचा आजार बरा झाला पाहिजे काय. आणि तुमच्या हाताने जर का तुम्ही कसली बसली भाजी जरी बनवली, भाजी भाकरी, तरी त्या भाजीला चव आली पाहिजे, माणसाची मनं सुखावली पाहिजे, ती माणसाचं पोट भरलं पाहिजे. हे असं त्याचं <coughs> महत्त्व आहे. म्हणजे हाता हाताला गुण पाहिजे.
आणि हे प्रत्येकाला प्रत्येकाच्या आईचं ती गुण आठवतो,
आठवतो बरं. तर ही भाजी बनवली का तू आता?
कारण आमचं तात्या आमचं तात्या म्हणजे आमचं माझं वडील आणि माझं सासरं दोन्ही पण तात्या सांगतात की त्यांच्या त्यांच्या आईचं कौतुक सांगतात दोघं पण.
दोघं बी.
हा आपलं तात्या म्हणतात की मताई भाजी बनवाय नाही, आका आका म्हणायचे तात्या, आका भाजी बनवायची, काही नसलं तरी ती चव वर वर.
हम्म. हे खरं आहे बरं काही. म मताई म्हणजे माझी आजी.
आणि आणि माझी आजी सुद्धा, आमचं तात्या सांगतात की जीजी भाजी बन जीजी म्हणायची आजीला, जीजी भाजी बनवायची, काही नव्हतं, नुसतं पाण्यात टाकलं काय काळं तिखट टाकून जरी लसूण नाही काय नाही, नुसतं काळं तिखट पाण्यात टाकलं तरी चव लागायची.
हम्म. लसूण पिसून टाकला, मोहरी टाकली तरी
असं हाताला गुण, प्रेम असतं त्या आईचं.
हाताला हाताचं असतं. होय. तर
तसंच माया ओतून स्वयंपाक केला ना, प्रेम ओतून आनंदाने, तर चांगलं होतं.
कुठली गोष्ट मनापासून करायची का? मनापासून करायची. तर आपली भाजी लागली शिजायला, फळं लागली शिजायला, अजून चालूच आहे हिचं.
चालूच आहे. आजी
पहिली माणसं सुद्धा ही लय करायची बरं का असले.
लय करायची, लय आमच्या आजी सुद्धा करायची.
करायची ना?
आणि हां, मला एक सांगू का,
हां हां,
विचारायचं विचारायचंय मला, तुम्ही लहानपणी, आता बघा सगळं बदललंय, तसं तुमच्या लहानपणात असं लांब लग्नाला म्हणा, देवदर्शनाला म्हणा, यात्रेला म्हणा, असं बैलगाडी घेऊन लांबचा प्रवास केलाय का तुम्ही, सांगा मला.
विचार की. लय लांबचा नाही केला बरं का मी. तुम्हाला मी सांगतो, मी ताईच्या लग्नात तेव्हा बैल होती माझ्याकडं. मग इथं शिराळच्या देवीला जायचं होतं, परत माळावरच्या देवीला जायचं होतं.
म्हणजे एक पाच सात किलोमीटरचं अंतर आहे.
हां, पाच सात कसं गं,
सात किलोमीटरच की इकडं सातच.
चार किलोमीटर आंबाड आणि ते आणि तिथनं परत तिथनं हां सात किलोमीटर. तर बैलगाडीत सगळ्यांना बसवून मी गेलो होतो, पण त्याच्यापेक्षा जास्त लांब नाही गेलो कुठं मी कधी.
हा, मी गेलतो लग्नाला, मी लहान असताना. आता ती आठवत नाही मी किती वयाची असेल ती, पण लग्नाला गेलतो आम्ही.
हां. हम्म.
कुठे गेलतो माहिती आहे का?
हां.
अकलूजच्या पलीकडे एक विठ्ठलवाडी नावाचं गाव आहे, तिकडे गेलतो लग्नाला.
बर. हां, किती वेळ लागला होता?
आम्ही सकाळी पहाटे चारला हललेलो, रात्री अंधार पडला तिथे पोहोचलेलो.
हां. बर, चालत जायचं म्हणल्यावर.
आणि आणि यात्रेला एकदा गेलतो कुलदैवताला चढायला.
चळ्याला.
आणि जाताना काही गंमत झाली माहिती आहे का? सकाळी आम्ही इथनं घरनं लवकरच निघलो होतो.
हम्म.
पंढरपूर आमच्यापासून जवळजवळ पंचेचाळीस किलोमीटर असेल, पंचेचाळीस ते पन्नास.
तुमच्या माहेरात तुझ्या.
हां,
हां.
गोपाळपुरात मुक्काम केलता, गोपाळपुरात.
मुक्काम.
हम्म. आणि तिथून पुन्हा मग सकाळी लवकर उठलो तरी दिवस उगवायला, आणि तिकडे पोचलो आम्ही नऊ दहा वाजता यात्रेच्या ठिकाणी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. आणि परत माघारी येताना परत मुक्काम पडला कुठं?
माघारी येताना मी चुलतीबरोबर आली, कारण चौथीची परीक्षा होती, चौथीची वेळेस, त्यामुळे चुलतीबरोबर आम्ही एसटीने आलो.
एस टीने.
बाकी बाकी सगळी गाडीने आली, बैलगाडीत आली.
बैलगाडी झाली. बरं बरं बरं.
असं आत्ताच्या ह्या पिढीला नाही बघायला मिळणार हा आनंद. आठवला तरी आनंद वाटतो ते लय.
हां, नाही, लय मोठा बदल झाला आपल्या काळात का ग?
हा,
लय मोठा बदल झालाय.
लग्नाला ल आमचं तात्या तर काय करायचं माहितीये का, कोणाची लग्न असली आणि सांगितलं जायचं असलं का नातेवाईकाच्या लग्नाला, बैल धुणार, त्यांना रंगवणार, रेबणी बांधणार, गाडीला कलर, आणि त्या गाडीत काय म्हणतायच्या, गाद्या नाही, <laughs> वैरणीच्या पेंड्या.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. पेंड्यावर बसायचं.
हा हा, पेंड्यावर चवाळा टाकायचं, म्हणजे एक अं, पिशवी पोती असायची, पोत्याचं शिवलेलं एक, ते टाकायचं आणि त्याच्यावर मग बसायचं.
हां, तेच.
म्हणजे हादरे कमी बसायचं, हादरे कमी बसायचं.
हां, म्हणजे हादर बसणार नाही त्यात.
आणि ती वैरण तिथे गेल्यानंतर बैलांना पण व्हायची. ही गंमत होते पहिले.
पहिलं काय पहिलं काय असायचं बरं का, रस्तं जे होतं ना पहिलं दुष्काळामध्ये टाकलेलं रस्तं आणि त्याच्यावर परत खडीकरण झालेलं, डांबरी नसायचं पहिलं रस्ता. आणि खडी झाल्यामुळं ना धडधड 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 बैलगाड्या लाकडी असायच्या आणि त्याला धावा लोखंडी असायच्या, म्हणजे आदळायच्या अशा दन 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 शॉकअप जर कसलं आणि काय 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 नाही. मग ती बैलगाडीतनं हाडं सगळी खिळखिळा होऊन जायची. मग ही शॉकअप्सरचं काम काय करायचं, पेंड्या आपल्या कडब्याच्या पेंड्या शॉकअप्सरचं काम करायच्या, ज्यात हादरं बसत नसायचं. हे असं होतं पहिला काळ.
आमचं तर ते आम्ही जर शाळेत नाही लागलो आणि तात्या जर अं, कधी भाड्याने गेलेलं असलं कामावर आणि येता येता गाडी जर दिसली, गाडीवर कितीही शिग लावलेला असू द्या, त्याच्यावर बसायचा आनंद वेगळाच असायचा पण शाळेत नाही येताना.
हम्म. हम्म. हां, नाही कडब्याच्या गाड्या मी सुद्धा वाहिले ते की तिक ह्या रानातनं तिकडच्या रानात पहिलं ना तात्या जिथं शेती आता म्हणजे जाते ते का तिथं मी असायचो आणि इकडं आम्ही जाऊन येऊन करायचो. तर हिथनं कडबा मी बैलगाडीनं तिकडं न्यायचो बैलगाडीनं.
हा, ते तिकडे राहत होता ना तुम्ही.
आणि तेव्हा साधनच बैलगाडीनंच वाहतूक जास्त असायची खेड्यातली. आता ट्रॅक्टर ही लय घुसला असं झालं. चला लय वेळ लागला अजून.
शिजू दे की आता.
बरं
घेतो.
चला, म्हणजे गार होऊ द्या बाबा रे, लय गरम असते ते लगेच लगेच.
इकडे सर मी वाढते.
सगळ्यांना वाढून ठेवू ताटात आणि मग परत खायला चालू करू. तर मित्रांनो सगळ्यांनी जेवायला जेवण करून घेऊ आधी.